मित्रांनो, छोट्या पडद्यावरील पारू या मालिकेतील शरयू सोनवणे अल्पावधीतच लोकप्रिय झाली. प्रेक्षकांच्या या लाडक्या पारूचं खऱ्या आयुष्यात गेल्या वर्षीच लग्न झालं आहे. नुकतंच अभिनेत्रीने तिच्या लग्नाचा पहिला वाढदिवस साजरा केला. या लग्नातील खास फोटो तिने इंस्टाग्रामवर शेअर केले आहेत. शरयूच्या लग्नातील एक लुक हुबेहूब आलिया भटसारखा असल्याचं लक्षात येताच नेटकरी तिला ट्रोल करत आहेत. आलियाने तिच्या लग्नात लाल रंग न वापरता ऑफ व्हाईट रंगाची साडी नेसली होती. डोक्यावरून पदर घेत आकर्षक ज्वेलरी तिने परिधान केली होती. आता मराठी अभिनेत्री शरयू सोनवणे आलियाचाच कॉपी केल्याचं बोललं जात आहे. शरयूने पारंपरिक लाल रंगाची नऊवारी साडी नेसली होती. याचे फोटो तिने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. पण शिवाय तिने लग्नात आणखी एक लुक केला होता. हा लुक अगदी हुबेहूब आलिया भटसारखा असल्याचं नेटकऱ्यांच्या लक्षात आलं. मग काय, शरयूने आलियाची कॉपी केली म्हणत तिला आता ट्रोल करण्यात येत आहे. मात्र तुम्हाला शरयू सोनवणे ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.